नमस्कार मंडळी, मी संजीव शाळगावकर, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. रोज आपण जो प्रतिसाद देत आहात तो खरोखर उल्लेखनीय आहे, कौतुकास्पद आहे. त्याबद्दल आपले प्रथम धन्यवाद. आपल्याला माहीत आहे, भाजप प्रणित महायुतीला महाराष्ट्रात प्रचंड बहुमत मिळालं. eknathshinde यांची शिवसेना आणि अजितदादांची rashtrawadi congress यांना जनतेनं भरभरून मतदान केलं. हे कुणामुळं, कशामुळं याचं विश्लेषण करण्याची वेळ आता गेली आहे. प्रचंड बहुमताचा आनंदोत्सव साजरा करण्याऐवजी eknathshinde यांचे शिलेदार जळगावचे गुलाबराव पाटील हे मध्येच पचकलेत. अजितदादा पवार महायुतीमध्ये नसते तर एकट्या शिवसेनेला शंभर आमदारांचे टार्गेट पूर्ण करता आलं असतं, असं ते बोलून गेले. त्यांच्या या उद्गारांचा समाचार घेतला नसता तर ते rashtrawadi काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी कसले, त्यांनी लगेच उचलली जीभ आणि टाळ्याला लावली. गुलाबरावांचा उल्लेख चक्क जुलाबराव करून त्यांनी त्यांची भूमिका वठवली. ठीक आहे, खरं पाहिलं तर महायुतीला महाराष्ट्रात एवढं प्रचंड बहुमत मिळाले की त्यांनी आरामात पाच वर्ष सुखानं संसार करावा. पण हे असले नेते नेहमी दुधात मिठाचा खडा टाकत असतात, तो त्यांचा स्वभावच असतो. महायुतीच्या नेत्यांनी त्यांना एव्हाना गप्प केलं असणार असं दिसतंय, पण पब्लिकची मात्र चांगली करमणूक झाली. ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर आजची माझी vatratika. शीर्षक आहे शिवसेनेचे 'गुलाब' तर राष्ट्रवादीचे जुलाब. शिवसेनेचे 'गुलाब' तर राष्ट्रवादीचे जुलाब. शिवसेनेतील पाटलांचे गुलाबराव बोलून गेले. शिवसेनेतील पाटलांचे गुलाबराव बोलून गेले. राष्ट्रवादीबद्दलची मळमळ पोल खोलून गेले. महायुतीत दादा नसते तर बरं झालं असतं. महायुतीत दादा नसते तर बरं झालं असतं. शंभर आमदारांचं स्वप्न नक्की खरं झालं असतं.
गुलाबरावांनी शिवसेनेची स्पष्ट भूमिका मांडली. ऐका, गुलाबरावांनी शिवसेनेची स्पष्ट भूमिका मांडली, राष्ट्रवादीच्या मिटकरींची खदखद बाहेर सांडली. गुलाबाला उपमा जुलाबाची, थेट टोमणा हाणला. एकमेकांच्या कुरापतींचा मुद्दा नेतृत्वानं जाणला. शेवटी काय, गुलाबरावांचं तोंड तर गटार आहे सतत वाहणारं. गुलाबरावांचं तोंड तर गटार आहे सतत वाहणारं, मिटकरींचं दुकान आहे कोण चुकतंय पाहणारं. प्रचंड बहुमत पचवणं यांना अवघड झालंय का? प्रचंड बहुमत पचवणं यांना अवघड झालंय का? कपाळ करंटेपणा अवदसा नशिबी आलंय का? तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.